नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
वाहन फिटनेस दंड रद्द करण्यासाठी वाहतूक संघटना आक्रमक, जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. दंड न हटवल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा वाहतूक संघटनांनी दिला आहे. अहमदनगर पंधरा वर्षाच्या आतील वाहनास ऑटोरिक्षा, विद्यार्थी वाहतूक करणारी बस, मिनी बस आदी वाहन चालकांकडून दररोज पन्नास रुपये फिटनेस लेट दंड आकारण्यात येत आहे. हा नियम रद्द करण्याची मागणी जिल्हा ऑटोरिक्षा, मिनी बस संघटना यांच्या वतीने जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे केली आहे. तर दंड न हटवल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा वाहतूक संघटनांनी दिला आहे. आज सकाळी अहमदनगर शहरातील माळीवाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात झाली. यामध्ये जिल्ह्यातील विविध वाहन वाहतूक संघटना सहभागी झाल्या होत्या. यावेळी खासदार निलेश लंके, आमदार संग्राम जगताप, ज्येष्ठ नेते बाबा अरगडे, अविनाश घुले, वैभव जगताप, विलास कराळे, बबनराव बारसकर, सुनील रासकर, दत्ता वामन, अशोक औशीकर, गुलाम दस्तगीर बाबा, भैया पठाण, समीर कुरेशी आदी उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की मोटार वाहन व्यावसायिकांकडून वाहन फिटनेस लेट पन्नास रुपये रोज दंड आकारण्यात येत आहे. परंतु हा दंड ऑटोरिक्षा, मिनी बस यांना परवडणारा नाही. त्यांच्यावर हा अन्याय आहे. हा दंड केंद्र सरकार व राज्य सरकारने रद्द करावा. राज्यातील ऑटोरिक्षा व टॅक्सी चालक मालक यांच्यासाठी असलेल्या कल्याणकारी महामंडळाचे कामकाज सुरू करावे. ऑटोरिक्षाचे खुले परवाने धोरण मागे घ्यावे. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाने ऑटोरिक्षा, विद्यार्थी वाहतूक करणारे वाहन यांच्या पासिंगसाठी मदतनीस नेमावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी खासदार लंके व आमदार जगताप यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे वाहनधारकांच्या मागणीबाबत लवकरच बैठक घेण्याचे आश्वासन दिले. या मागणीबाबत लंके यांनी येत्या संसदेच्या अधिवेशनात प्रश्न उपस्थित करून केंद्रीय परिवहन मंत्र्यांकडे पाठपुरावा करू असे सांगितले. आमदार संग्राम जगताप यांनी देखील विधानसभेच्या अधिवेशनामध्ये वाहनधारकांच्या प्रश्नांसाठी आवाज उठवला जाईल असे आश्वासन दिले.
जो आर टी ओचा फिटनेस दंड म्हणजे लेट फी, जर फिटनेस दंडाच्या नंतर दंड डिक्लेअर झाल्यानंतर जर तो दंड भरला नाही तर त्याच्यानंतर रोज पन्नास रुपये असा दंड आकारलेला आहे आणि तो केंद्राने आकारलेला आहे. आणि त्याच्या निषेधार्थ आज सर्व नगरमधल्या विविध संघटना, टेम्पो असतील, स्कूल बस, रिक्षा, ऑटो रिक्षा असेल, बस असतील, वाहतूक सगळ्या कमर्शियल जेवढ्या गाड्या आहेत त्यांना तो दंड लागतो. तो दंड तसा पाहिला तर तो अन्यायकारक दंड आहे आणि तो दंड रद्द करावा या मागणीसाठी नगर शहरातल्या सगळ्या संघटना एकत्र म्हणून मिळून आणि त्याचं निवेदन आम्ही आज नगर शहरात कडकडीत बंद पाडून त्याचा मोर्चानी इथं येऊन आम्ही त्या गोष्टीचा निषेध करून कलेक्टर साहेबांना आपण ते निवेदन दिलेले आहे. आणि हे निवेदन कलेक्टर साहेबांनी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे परिवहन मंत्री आहेत आणि त्यांच्या अखत्यारीत हा विषय आहे आणि तसा हा केंद्राचा विषय आहे. पण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी जर त्यांना सांगितलं गडकरी साहेबांना केंद्रात याच्यात की हा दंड कसा चुकीचा आहे, कारण तुमच्या मुंबईच्या ठिकाणी मेट्रो सिटीत पण पन्नास रुपये दंड आणि साध्या शहरात सुद्धा पन्नास रुपये दंड, म्हणजे हा अन्यायकारक आहे. कारण मुंबईमध्ये तीन शिफ्टमध्ये गाड्या चालतात, त्यांचे धंदे पण मोठाले आहेत. आता मोठ्या ज्या गाड्या आहेत, वॉल्वो गाड्या अडीच अडीच कोटी किमतीच्या गाड्या आहेत, त्यांना पन्नास रुपये दंड, त्यांची रोजची समज त्यांची पन्नास हजार लाख रुपये ते रोज कमवतात. आणि आमचे रिक्षावाले म्हणा, बाकीचे स्कूल बसवाले असेल, म्हणजे जेमतेम आपलं उदारनिर्वाह त्याच्यावर त्यांचा चालतो. अशा याला अन्यायकारक हा म्हणजे तुम्हाला दोन्ही गोष्टी दाखवून दिल्या, आमच्यावर कसा अन्याय होतो आणि हा अन्याय दूर करण्यासाठी आज सगळ्या संघटना एकत्र मिळून आम्ही मोठा यशस्वी मोर्चा आम्ही काढला आणि कलेक्टर साहेबांना त्याचं निवेदनसुद्धा दिलेलं आहे. आणि येत्या काही दिवसात जर हा प्रश्न मार्गी लागला नाही तर महाराष्ट्र राज्य लेवलला जेवढ्या काही याच्या या कमर्शियल वाहतूक संघटना आहेत सर्वजण आम्ही एकत्र मिळून हा राज्यव्यापी संप हा इथून पुढच्या काळात करणार आहोत. आणि जर आमचा प्रश्न लवकरात लवकर जर राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने मार्गी लावला नाही तर आर टी ओमध्ये आणि कलेक्टर ऑफिसमध्ये गाड्या लागणार नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात आम्ही गाड्या इथं बंद करून आम्ही पो लेकरा पोरा बाळांसकट आम्ही इथं उपोषण करू. कारण याच्यात एक भिंगारला एक एक उदाहरण देतो, त्याला पंचेचाळीस हजार रुपये का पन्नास हजार रुपयाचा दंड झाला, हा पंच्याण्णव हजाराचा दंड झाला आणि त्या धक्क्याने त्याचा मृत्यू झाला. म्हणजे हा जीवावर बितणारा निर्णय हा केंद्राने घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी हा लवकरात लवकर तातडीने हा विषय आमचा मिटावा, नाही तर याचे तीव्र प्र पडसाद सगळ्या कमर्शियल संघटनेच्या वतीने या महाराष्ट्र राज्यामध्ये प पडतील, ही सरकारने दखल घ्यावी. धन्यवाद.
करून लवकरात लवकर हा कसा प्रश्न सोडवता येईल या ठिकाणी आपण निश्चित प्रयत्न करू. मी आत्ताच या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांशी बोलतो, कारण मुख्यमंत्र्यांकडे परिवहन खाते, त्यांच्याशी बोलून तुमची पुढल्या एक आठ दहा दिवसामध्ये आपण या ठिकाणी मीटिंग लावून तो प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करू.